धन्यवाद. टाइम वेगोच कार्यक्रम एक 5 मिनिट लेवाळो छूं, पण म विद्यार्थी बोलेवाळो छूं आणि विद्यार्थी जे पालक छ बोलेवाळो छूं. वात प्रभातीती सांभळरे छा, जे गुणवंत अधिकारी छ, जे सिलेक्शन वेगो छ, ओनूर आपण सत्कार किदे छा आणि जे भावी पिढी छ, जेनूर सत्कार 10वी 11वी जे यशस्वी होय छ, ओनूर आपण सत्कार करेवाळ छा. मित्र हो आणि विद्यार्थी, आता आए हुए से पामण सगासेण, एक प्रथम प्रणाम करू छूं आणि मार वातेन सुरुवात करू छूं. मित्र हो, म गव्हर्नमेंट ITI principal छूं. नानक्यापणेती म्हणजे तमार माई हनु वात रच की गरिबी ई कारण कदाचित आड आ सकच आपण, पण गरिबी ई कारण छेई. मनक्या जे आपण चिदारू सत्कार किदे, ओनूर वात सांभळे, एकही मनक्या घरती सुधो कोनी होतो, ओनूर कौटुंबिक परिस्थिती गरिबी रेती आणि जे परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती गरिबी छ, वोनच वोर महत्व मालम छ. जे घरे पिसा आतला ओर याडी बाप मोठे पदेप छ, असे क्वचित लोक सेल्फ स्टडी करस. परंतु जे गरिबी माईती आवच, जे याडी बाप गरीब छ, जे याडी बाप भाटा फोडच, ऊसतोडी करच, लकडा तोडच, मजुरी करच आणि वो बालबच्चाना शिकावच, वो बालबच्चा घडते रच. इतिहास केर लखावच, जे पर घणो अन्याय हो, जे पर घणो अत्याचार हो, जेन शिकेन कोनी मळो, जेन शिके कोनी दिने, असे जे गुरुवर्य रच, ओनूर इतिहास लखावच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को, महात्मा फुले को, सावित्रीबाई को, किंवा आपणे समाजेमाईर अनेक थोर नेता को, ये गरिबी माईती ऊंचा आये छ, ये ध्यान रखाडो. म्हणजे गरीब मनक्याच मोटो वेतो रच, गरीब मनक्यानच आछे पद मळते रच, वोनच मान सन्मान मळतो रच, मोठे लोकून कोई पूछे नी, है मने माहित काढो. दुसरा वात हनू छ की आजही परिस्थिती माही जे हुशार विद्यार्थी छ, जे अभ्यास करेवाळा विद्यार्थी छ, कुणसोई क्षेत्र रो, इंजिनिअरिंग रो, मेडिकल रो, राजकारण रो, समाजकारण रो, जे कन क्वालिटी छ, वो क्वालिटी वाळेन ओनूर पदरे यश पडस, हे ध्यान रखाडेरो. म्हणजे आरोग्य क्षेत्र जर भी है, तमार मेडिकल क्षेत्र भी है आणि अप्रतिम असे डॉक्टर जर भी है, तर एखादी डॉक्टर जर हुशार भी है, वरकन वो माई स्पेशलिस्ट जर भी है, तो वरकन रांग लागच.
हुशार मनक्यार बाजून रांग लागायचं आणि काही असे डॉक्टरचं की वो म्हणजे माखी सगट मारते बेटरचं. म्हणजे ही क्वालिटी जाऊन देखो, जेरकन हुशारीचं, जेरकन अभ्यासचं, कोणसोही क्षेत्र रो ओ क्षेत्राला हाटेरचीचा. आज सरकारी नोकरी रो किंवा प्रायव्हेटायझेशन मन रो किंवा उद्योग क्षेत्र रो, जे हुनरी लोकचं, जे खरे कलाकारचं, जे हुशारचं, म्हणून गव्हर्नमेंटल गरजचं, म्हणून हे खाजगी क्षेत्र गरजचं, ही मान करणोचं. आपण जे विद्यार्थीचं આપણે गोरमाटी काय हो की आपण याडी बाप ज्यादा शिके कोणी, આપણે समाजे माहीत काही आगे चले गे, वन देखन वन धफे धप मारन आपण चाल रेचा, शिकरेचा, हुशार वेर प्रयत्न करेचा. पण मार एकच कारणच गोरमाटीમાં हिंमत हारेल छेचा. आजही जे हुशार विद्यार्थीचं वर सारू नोकरी संधी आरीचं, अधिकारी संधी वर सारू अनेक आरीचं. तम स्पर्धा તમાર भावकीती मत करो, તમાર तांडेवाळ्याती मत करो, તમાર जातीती मत करो, तम ओपन कॅटेगरीती स्पर्धा करो. कारण आजकाल अनुभवच हे भारतेर माही अनेक राजकारण समाजकारण एक वेळेस कदाचित आरक्षण आपण छ रे सकेनी, पण गुणवंत जेचं जे ओपन कॅटेगरीचं वो कोई आपण हटाळोच काही, वो हटा सकेनी, पण ओर बरोबरी जर करेल बी तो म्हणून सातत्य रखावं लागे, पालकेन हिंमत रखावं लागे, छिजारोनं जीव लगावं लागे, म्हणून जे कलाचं वो कला सांग म्हणून फेरणू लागे, म्हणून कला जे म्हणून जे कलाचं वसे प्रकारे तम म्हणून संधी देऊ लागे. कारण म्हणूनच तम बालबच्चान शिकाव, तम इंग्रजी माध्यमान घालो छो, मरणे ऊपर खर्च करो छो, अरे हीच खर्च तम स्पर्धा परीक्षा चालू करो, हीच क्लासेस लगाओ, वन अभ्यास शिकाओ. लार कोरोना कालावधी आहे, विचार जरा आता कोरोना कालावधी घडे ही वात केला गे, मग म्हणून वजी दुसरा वात पूछू. कोरोना कालावधी में किती परीक्षा हुई कोणी, ऑटोमॅटिक सरकार से पास करना को, म्हणजे आठवी वाल्यान पास करना को, पहिली वाल्यान पास करना को, डॉक्टर पास करना को, परीक्षा न वेता दी 3-3 वर्ष घर बेसन ये ग्रॅज्युएशन वेगे वो काही दिवो लगाडचं. पण जेना जे हिरा वेत्ते, जेना मालम वेतो की आपण जर बचगे ये कोरोना पिरियड जर आपण बचगे तो આપણે सरी हुशार म्हणजे कोई चीचा. कारण नोकरी जाहिरात निकळेवाळीचं, आग रोजगारी संधी प्राप्त वाळीचं. आपण ये पिरियड जर अभ्यास केले, जीवलगान अभ्यास केले, घरेर बाहेर निकळे न आपण तो करोना भी आ सके नहीं, आजारी पड सके नहीं, आणि कोरोना बाद जे जागा निकळे वो आपणीच रिये आणि वो जागा ये चिजारून मळगीचं. अशी संधी तुम सोने प्रयत्न करते जाओ, कारण ही संधी आयवाळच. आणि काही लोक काय केला गे नुसते खापीन बकरा खाऊ की दे, बोटी खाऊ की दे, वजन बढ़ा दे. आणि काही केला गे अभ्यास करेल गरज आपण आणि आपण कत बचाळाचा वो से मरगे मरे को जीवती कोणी मरे, पण म्हणून नोकरी छेचा, म्हणून छोकरी छेचा, म्हणून काही छेचा. म्हणजे देखो तर विचार करो, संधीर सोनो करी जाय.
अबई अत्री संधी सोनेरीच दरवर्षी हजारो जागा निकळरीच. वो जागा में कोण सिलेक्ट व्हायचं? जे हुनरीचं, जे अभ्यास करायचं, जे मेहनत करायचं, जे याडीबाप साटा तोडरायचं आणि बालबच्चांशी शिकायचं, वो चिजार मेहनत करून अंग जायचं आणि वसील नोकरी लागलीचं. तो मार आज एकच कळकळी विनंती आहे, हिम्मत हरो मत, हिम्मत हरो मत, बांधा फोडो मत, भावकीती लढो मत. जर तम शिके हुई हो तर તમાર घरे माहीर जे बाल बच्चा भी है, તમાર नानक्या भाई भी है, તમાર भेनेर चिजार भी है, म्हणून मार्गदर्शन करो. रुपया 2 रुपया मदत करतो आहे तो करो, कमीत कमी मार्गदर्शन करो, कारण मार्गदर्शनाशिवाय हुशार तो भी नाही. आणि जे मनख्या गरीब भी है आणि वरो भाई किंवा वर कोई नातलग जर मोठे पदे भी है तो निश्चित वरकर नानक्या बापेर म्हणून जाओ, वर समजान को की मार छोरा हुशारचं, वन सातवी नात्रा टक्के मार्क मिळे, दहावी नात्रा मिळे, अंग 5 साले 6 साले कुणसे दिशा मिळायचं, कुणसे क्षेत्र आछो एक ये आळोचं आणि वतर रोजगार स्वरोजगार संधी उपलब्ध व्हायचं, तो हूँ તમને नक्कीच आंगेर मार्गदर्शन करीए. पण वात काय वीच गोरमाटीમાં की मग का जाय मार भाई कना, मग खेत वेच नाख्યું, मग साले तरी हूँ, पण मग कोणी जाऊ मार म्हणजे देखो हुशारी कत कर तो अशी जीत जेच तम जीत मत पाळो, नानक्या बापेर बनो मोठे भाई कना किंवा जे नानक्या भाई जरी बी आहे मोठो मोठे पदे पूरकन जाहीर प्रयत्न करो और मार्गदर्शन लो, कारण मार्गदर्शनाशिवाय मनक्या मोठो वे सकेनी. जू छिजार के लागे की Raisina Study Center जे मार्गदर्शन करायचं आणि होती हम मोठे हुए, कारण आप तम पूर्ण ही पीपीटी दिठे एर माही पीपीटी माहिती रायसीना स्टडी माहिती अनेक लोक मोठे मोठे बने, PSI बन गए, डेप्टी कलेक्टर बन गए, जे IAS व्यक्ती वही मार्गदर्शन करन चले गए, SP सरी मार्गदर्शन किदे आणि ये से मार्गदर्शन करेर बादे या से छिजार दरवर्षी 8-10 8-10 छिजार आते रायसीना स्टडी थी किंवा अकोला रायसीना स्टडी थी किंवा अदर स्टेट माहिती रायसीना स्टडीचं होती ती विद्यार्थी घडरेचं. मारे एकच समाजाने नानक्या छिजारून विनंतीचं की तमन राही मानमचे बेटाव की पहिली शिक्षण दुसरी काम आवाचं, दुसरी शिक्षण तिसरी काम आवाचं, नववी शिक्षण दहावी काम आवाचं आणि दहावी रो 11वी 12वी आवाचं आणि जे 11वी 12वीचं वो 13वी 14वी 15वी नावाचं आणि पहिली ती 15वी जे देण्याप्रचं उच स्पर्धा परीक्षा पूछचं, उच IAS अधिकारी बनेसार पूछतरोचं, उच MPSC UPSC पूछचं. विनाकारण तम डायरेक्ट आंगाडी रोज छोड दो छो, पुस्तक वेच दो छो, माध्यमात काढ दो छो आणि जन ग्रॅज्युएशन जावाचं, जन स्पर्धा परीक्षा तयारी लागो छो, जन तमन 3-4 साल 5 साल समजेल लागायचं आणि जन समजचं जन वय वेजावाचं, जन पहिली ती तम स्टडी करो, अभ्यास करो, તમાર સારું એ પદ પૂરે વાટ દे करायचं. आतराचे प्रसंगी पूछू मग जे टेमेना मन वाट वर्ग 3 कर्मचारी होतो, पण मन वाट की આપણે कन बुद्धीचं क्षमताचं पण कदाचित मार्गदर्शन कोणी म्हणून कारण जरी वय वेगो तरी म MPSC दिनो 2013 मा आणि क्लास 1 करन मारे MPSC मा सिलेक्शन वेगो. मन हनु वाटो की आपण उशीर वेगो अधिकारी, पण आपणे छोरान आपण अधिकारी बनावा, आपणे छोरान ओर हुशारी देखा. आणि मारे छोरान इंजिनिअरिंग वेगो आणि ARTO करताना वर आता सिलेक्शन वेगो MPSC मार्फत आणि हुई मार बरोबर अधिकारी छ. म्हणजे एकेच घरे माई राम दी अधिकारी छा. आणि इमानदारी करो, जत्रे आपणे हातेती जे गुणवंत लोक छ, जे आपणे समाजेमाई लोक छ, जेरे सारू आपण भगवंत आपण जन्म दिनो छ, वोर आपण कूं सेवा करी चाय, येरे सारू मारे जतराई कॉलेज विद्यार्थी आवच, वो कॉलेज विद्यार्थी हर हुनरी हुई चाय, ओनु कन स्किल रही चाय, ओनु हाते कौशल्य रही चाय, ओनु रोजगार स्वरोजगार प्राप्त हुई चाय, ओनु घर हरो भरो हुई चाय, येरे सारू अनेक मार्गदर्शन हम कराचा, छटाचा. आणि आज रोजी मनई 1.5 लाख रुपया पगार छ, मार छोरानई लाख 1.5 लाख रुपया पगार छ. खर्च छेनी सकत घाला. म्हणजे जे आछे काम कररे छ, जे समाजेन लेन चालरे छ, जे भावकीन लेन चालरे छ, प्रत्येक असे गोर सेनार कार्यक्रम मध्ये आरे छ, गोर शिकवाडी कार्यक्रम आरे छ आणि रायसीना स्टडी जे कार्यक्रम आवच, मारो सत्कार जे टाइमे वेतो म अधिकारी बणो 13 माई, जनई Raisina Center मार सत्कार कीदी. मार छोरा 10वी मा 96% दियो तो जनई गोर सेना आणि गोर शिकवाडी Raisina Center वरो सत्कार कीदो. 12वी मेरिट मा जनई सत्कार कीदो. RTO inspector करन सिलेक्शन हो जनई सत्कार कीदो. म्हणजे याता स्टेजे पायवाळो प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक पालक कराई कराई आंगेर खुर्ची पान बेसच, अतराच मन मालम छ, अतरा दी शब्द कूचू आणि हिम्मत मत हारो करन केदू छू आणि मार दी शब्द संपवू छू. जय सेवालाल.